कुणाचा? ही ताकद कुणाची? उद्धवजी ठाकरे साहब तुम आगे बढ़ो, उद्धवजी साहब तुम आगे बढ़ो.
पहिल्या प्रथम मी या समितीला, सगळेच माझे शिवसैनिक पण आहेत, सगळे शिवभक्त, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. याबद्दल मी आपला ऋणी आहे, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. तेव्हा भिजवायला वेळ लागेल, म्हणून जरा धीराने पेटू द्या. फटाके फोडायला दिवाळी बाकी आहे अजून. मी भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी रामटेककरांचं अभिनंदन करतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. त्याचं कारण मगाशी आपले खासदार म्हणाले की रामटेक हा आपला बालेकिल्ला, सलग पाच वेळा शिवसेनेने जिंकलेला. पण एकदा महाविकास आघाडी म्हटलं की त्याच्यामध्ये कद्रूपणा नाही करायचा. सुनील तर माझे जुने सहकारी आहेत. अगदी पंच्याण्णव साली मला आठवत आहे, जेव्हा सुनील तुम्ही अपक्ष म्हणून उभे होतात, मी आपल्या घरी आलो होतो आणि बाबासाहेबांना भेटलो होतो. सुनील निवडून येत आहेत, तर मग तर मग नाही जर का कुठे काही कमी पडलं तर मला सुनील तुमचा पाहिजे. बाबासाहेब म्हणाले ठीक आहे, बघू आपण. निकाल लागले आणि आज सुद्धा मला आठवत आहे की पहिला फोन जर कोणाचा आला असेल तो बाबासाहेबांचा आला की उद्धवजी सरकार येत आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आहेत त्यांनी सुद्धा कद्रूपणा केला नाही. महाविकास आघाडीचा खासदार म्हणून तुम्ही निवडून दिला, त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. पण हा विजय सोपा नव्हता. मध्ये तर असं वाटलं होतं की ज्या वेळेला रश्मितांचा अर्ज जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं, म्हटलं आता काय करायचं, उमेदवार कोण? सुनील म्हणाले साहेब काळजी करू नका, रश्मिताई नाही तर दादा आहे आपला, बर्वे दादा आहे, निवडून येणार. निवडून आले आणि काल आता निकाल आला की तो जो प्रमाणपत्र अवैध ठरवण्याचा निर्णय होता तो अयोग्य होता, तो निर्णयच अवैध होता. मग आता गुन्हेगार कोण? गुन्हेगार कोण? जे प्रमाणपत्र आम्ही घेतो, आमचे उमेदवार प्रमाणपत्र घेतात, ते काय किराणा मालाच्या दुकानातून घेतात की चण्यावाल्याकडे घेतात? की चण्याचे पुडी वाटताना गेल्यानंतर अरे भैया कुछ कागज है क्या तुम्हारे पास, हमको ना एक ऐसा सर्टिफिकेट चाहिए.
असं काय रस्त्यावर घेतो की काय? माझं तर मत आहे, ज्यांनी हा अवैध ठरवला त्या लोकांवरती आता गुन्हा दाखल करून त्यांना सुद्धा तुरुंगात टाकलं पाहिजे. तर मी म्हणेन या देशात लोकशाही आहे. बरोबर ते मत येऊ शकत नाही. एवढी प्रचंड प्रचंड आणि प्रचंड आशीर्वाद मुंबईकर आणि तो संपूर्ण जो कोकण पट्टा आहे, अगदी मुंबई पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत सगळ्यांनी आपल्याला भरघोस यश दिलेलं आहे. पण निवडणूक रविवारी होणार होती, हे पेद्रे गेले कोर्टात, आपल्या पेद्रे त्यांनी केली निवडणूक रद्द, आपण गेलो कोर्टात आणि कोर्टाने मारला हातोडा की चालणार नाही, निवडणूक घेतलीच पाहिजे. रविवारची निवडणूक बुधवारी झाली, म्हणजे सुट्टीच्या दिवसाच्या दिवशी घेणार होते, सुट्टीच्या दिवशी ती त्यांनी बुधवारी घेतली, तरी सुद्धा आपण जिंकलो. मला आमंत्रित करण्यात आलं, मी म्हटलं जरा पावसाचा जोर ओसरू द्या, पावसाचा जोर ओसरला आणि आज आज मी आलेलो आहे.
तर काही लोकांच्या जमत नव्हतं, तर मग ते सांगतो म्हणे तारीख केव्हा घ्यायची.
पण मधल्या काळामध्ये जे आपल्या मालवणच्या किनाऱ्यावरती घडलं ते संपूर्ण सर्व महाराष्ट्राला नव्हे देशाला लाजिरवाणं असं कृत्य झालं.
म्हणजे उद्या काही तयारी नाही करायची आहे. ठीक आहे. हो, तर उद्या काही करायचं नाही.
तिकडे दुर्घटना घडली. एक वर्ष पण पूर्ण झालेलं नाही अजून. केवळ आणि केवळ लोकसभा जिंकायची, शिवसेनेच्या ताब्यातलं कोकण जिंकून घ्यायचं म्हणून पंतप्रधान तिकडे त्या किनाऱ्यावरती आले, नौदल दिन साजरा केला.
उद्या काही करायचं नाही ठीक आहे, ठीक.
ठीक आहे, आम्हाला अभिमान आहे. आमच्या देशाचा नौदलाचं सामर्थ्य तुम्ही जगाला दाखवण्यासाठी तुम्ही माझ्या शिवरायाच्या भूमीमध्ये आलात, आम्हाला अभिमान आहे. पण नौदलाचं संपूर्ण सामर्थ्य दाखवताना तुम्ही ज्यांनी पहिल्या प्रथम आपल्या देशात आरमार सुरू केलं, त्या छत्रपती शिवरायाचा पुतळा जो उभारला तुम्ही, तो उभारताना काहीतरी तुम्हाला लाज लज्जा शरम पाहिजे होती ना, त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले तुम्ही. होतं ते बरोबर नव्हतं, जो धातू वापरला तो बरोबर नव्हता. समुद्र किनारा आणि वारं लक्षात घेऊन स्टेनलेस स्टील सारखा धातू वापरायला पाहिजे होता, तुम्ही लोखंड वापरलं, ते गंजून गेले, त्याचे खिळे गंजून गेले, जॉईंट गंजून गेले आणि पुतळा पडला. आमचे मिंदे दाढी खाजवत म्हणतायत वाऱ्याने पुतळा पडला. अहो वाऱ्याने तुमची दाढी नाही ती उडत, तुमची दाढी नाही ना उडत, मग पुतळा आणि महाराजांचा पुतळा पडतो, बेशरमपणाने सांगता वाऱ्याने पडला. आणि मग आपण यांना जोडे मारले तर म्हणतात तुम्ही काय जोडे काय मारतो, दुसरं काय मारायचं तुम्हाला? जय बोलल्यानंतर असं म्हणतात की एखादा मृत झालेला माणूस सुद्धा ताड करून उठून उभा राहील, एवढं ताक, एवढी ताकद आणि एवढं तेज ह्या दैवताच्या त्या घोषणेमध्ये आहे. हे सगळं दैवत आहे. आणि जे मध्ये येऊन गेले आठ दहा दिवसापूर्वी, ज्याला मी बाजार गुंडा म्हटलं, नागपूरमध्ये येऊन गेले. कोण येऊन गेले? हा, काय त्यांचं दुर्दैव असं आहे, एक दोन महिन्यापूर्वी पुण्यात येऊन गेले, थोड्या दिवसांनी माझा नेमकं पुण्यातच कार्यक्रम ठोकलं तिकडे. तिकडे मला म्हणत होते औरंगजेब फॅन क्लबचे संस्थापक उद्धव ठाकरे. म्हटलं मी औरंगजेब फॅन क्लबचा संस्थापक असेल.
जे मी नागपूरला, जे पुण्यात मी बोललो होतो की हे येतात बाजार गुंडगे उपरे आणि छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राला गुलाम बनवण्याची भाषा करतात. शिवसेना संपवा आणि संपून दाखवा, हिंमत असेल तर या तुमच्या किती पिढ्या उतरतात ते बघतो मी. का शिवसेना संपवायची? आम्ही तर तुमच्याच बरोबर होतो. आज माझ्यासोबत सगळे काँग्रेसचे खासदार, काँग्रेसचा आमदार, माझे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी काँग्रेस आणि राष्ट्रवादी. मग हिंदुत्वधारी आम्ही असताना, हिंदुत्ववादी असताना असं एकोणीस साली तर सोडा, दोन हजार चौदाला काय घडलं होतं की अचानक तुम्ही तुमचा तिकडे पंतप्रधान बसल्यानंतर एकनाथ खडसेंनी सांगितलेली गोष्ट आहे आणि खरी आहे. संध्याकाळी म्हणजे जेमतेम निवडणुकीला पंधरा दिवस असताना अचानक संध्याकाळी याच सुमारास किंवा सहा साडेसहाचा सुमार असेल, एकनाथ खडसेंचा फोन आला. जागा वाटप अंतिम टप्प्यात आला होता, एक दोन पाच जागा इकडे तिकडे राहिल्या होत्या, पण खडसेंचा फोन आला, उद्धवजी आता म्हणे बस झालं, आम्हाला नाही वाटत आता आपली युती पुढे टिकावी. म्हटलं काय झालं? म्हटलं दोन चार जागांचा प्रश्न संपून टाकू. नाही नाही बस म्हणे, मला आता वरनं सांगण्यात आलेलं आहे की आता आपली युती तुटली. मग त्याच्यानंतर यांना कळलं, कारण सगळं गिळायला पाहिजे होतं, गिळायचंय महाराष्ट्र गिळायचंय म्हणून शिवसेना नको, महाराष्ट्र गिळायचं आहे म्हणून शरद पवारजी नको. पण हा महाराष्ट्र शिवरायाचा महाराष्ट्र आहे, असं तसं नाही जाणार. मग काँग्रेस सोबत मी गेलो तेव्हा मी अचानक हिंदुत्व कसं काय सोडलं? अहो पंचवीस तीस वर्ष राहून म्हणे शिवसेनेची आता काँग्रेस झालेली आहे. अहो तीस वर्ष तुमच्या सोबत राहून शिवसेनेची भाजपा नाही झाली तर आता या दोन तीन वर्षामध्ये शिवसेनेची काँग्रेस मी व्हायला देईन? काँग्रेस सोबत आहे, राष्ट्रवादी सोबत आहे, पण माझ्या बरोबर असला तर तो साधू संत आहे, तुमच्या बरोबर गेला गेला की चोर. तुमच्याकडे असला तर तो चोर आहे, पण तो माझ्याकडे आला की साधू संत झाला. ही कुठली तुमच्या इच्छितो की मोहनजी आम्ही तुम्हाला हवे ती लोक भाग सोडा, पण ज्या पद्धतीने आज भाजपा त्यांचं हिंदुत्व म्हणून थेथयाट करताय ते हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का? सगळे जे आयात करतायत, भ्रष्टाचारी घेतायत, गुंड घेतायत, कुंड घेतायत, ही तुमची भाजपाची संकल्पना आहे, ही तुमची हिंदुत्वाची संकल्पना आहे, तर सांगून टाका मोकळं. कारण काय झालेलं, हा विदर्भ आहे, या विदर्भामध्ये संत्रा आणि कापूस शेतकऱ्यांची हालत विचारूच नका. एक तर संत्र्याला आता बांगलादेशाने आयात दर वाढवलेला आहे, आयात शुल्क, म्हणून इकडे संत्र्याचे कोण शेतकरी असतील त्यांना विचारतो तुमची हालत कशी झाली आता? बेकार, बरोबर ना? कापूसवाले कोण आहेत का? काप तुमची हालत कशी आहे? आणि आता भाजपची हालत कशी झाली माहितीये का तुम्हाला? कारण संत्र्याला तो एक डिंक्या रोग येतो, येतो ना, कुठे पोखरतो? खोडाला. तसा भाजपला आता एक दाढीवाला डिंक्या रोग झालाय.
तो त्याचं खोड पोखरतोय आणि कापसावरती गुलाबी अळी पडते, पडते ना. जॅकेट असते की नाही मला माहिती नाही, पण गुलाबी असते. त्याच्यामुळे ह्या भाजपचं रोपट जे संघाने पोचलं, जोपासलं, त्या भाजपच्या रोपट्याला आता वरनं गुलाबी आली आणि खोडकिडा, दाढीवाला खोडकिडा लागलाय. मोहनजी, हा भाजप तुम्हाला मान्य आहे का? विधानसभा आता आपल्याला जिंकायची आणि का जिंकायचे की आपापसात हे जे काही लावतायत झेंगाट, मग धर्माधर्मामध्ये मारामारा लावतायत, जातीपातीमध्ये भिंती उभ्या करतायत. म्हणजे तुमची घरं तुमची जळली तरी चालतील, तुमच्या पेटत्या घरावरती आम्ही राजकारणाची पोळी भाजू, हे असलं दळभद्र गोमूत्रधारी हिंदुत्व हे भाजपचं आहे, हे शिवसेनेचं हिंदुत्व नाहीये. पंधरा लाख देणार होता, त्याचे पंधराशे का केले? पण ह्यांचा जो कावा आहे की तुम्हाला बिझी ठेवायचं, आपल्याला भांडत ठेवायचं. ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय मध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना बेजार करून टाकायचं आणि जी मलई आहे ती मलई ह्यांच्या सगळ्या चेला चपाट्याने खायला द्यायची. आज का कालच बातमी आली चंद्रशेखर बावनकुळेला की कुठली तरी जागा दिली त्यांना. आले ना बातमी तुमच्यापर्यंत? करोडो रुपयाची जागा जवळपास फुकटात दिली त्यांना. मी इकडे नागपूरला आल्यानंतर मला सकाळी माझे पदाधिकारी भेटले, मला म्हणाले साहेब आपलं सरकार आलं ना की याची चौकशी लावायची. म्हटलं नाही, चौकशी अजिबात नाही लावायची. मग म्हटलं आपण सरकारकडे जाऊ आणि बावनकुळेला जिथे जमीन दिली ना तिकडेच आजूबाजूला दुसरी त्याच दराने जमीन दुसऱ्या माझ्या माणसाला देऊन दाखवतो मी, तर मग मानू मानू आम्ही याच्यात भ्रष्टाचार नाही. पण मूळ मुख्य मुख्य शहरातले मोक्याचे भूखंड आपल्याला भांडण करत ठेवून दंगली पेटवून हे सगळे मलाई खात आहेत. भूखंडाचं श्रीखंड हे बावनकुळे सारखे भाजपवाले खात आहेत. तुम्ही कमवायचं नाही. दररोज दिल्ली समोर, शहा आणि मोदींसमोर भिकेचा कटोरा घेऊन उभं राहायला पाहिजे. ही वेळ कधी महाराष्ट्र येऊ देणार नाही. मिंदे म्हणजे महाराष्ट्र नाही, मिंदे म्हणजे महाराष्ट्र नाही आणि नाही ते गुलाब जॅकेटवाले म्हणजे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची जनता ही माझ्या समोर बसलेली आहे आणि त्यांचे जे कार्यक्रम चालले
विदर्भात देवेंद्र घरात आहे उंदर, केसा लागते बंदर.
आज त्यांची जी सगळी मस्ती चालली पोचली की नाही तुमच्यापर्यंत? पण एक तरी कार्यक्रम मी घेतला असा स्टेज टाकून की माझे पैसे तुम्हाला मी देतो आहे, कारण की माझे पैसे नव्हते दिले, मी तुमच्या हक्काचं तुम्हाला दिलं होतं.